फिनोझॉल स्पेशालिटी केमिकल्स कंपनीत गोलमाल. चौकशीसाठी आलेल्या अधिकारी पोलिसांना लोकप्रतिनिधींच्या नातेवाईकाने माघारी पाठवण्याचे दिले संकेत. मनसे माथाडी कामगार सेनेचे उपाध्यक्ष महेश सोगे यांचा आरोप. फिनोझॉल स्पेशालिटी केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्यात ज्वलनशील केमिकल्सचा कच्चा माल एका गोडाऊनमध्ये ठेवला असून यासाठीचा कोणताही परवाना नसून केमिकल्सयुक्त सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी ETP प्लांटसुद्धा नाही. केमिकल्स कंपनीतच कामगार वास्तव्यात आहेत. या कंपनीत डोंबिवलीसारखी दुर्घटना घडल्यास साजगाव आणि आजूबाजूच्या परिसरात मोठी दुर्घटना घडू शकते. या गंभीर घटनेची दखल मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली. साजगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत आर्कोस इंडस्ट्रियल आहे. या ठिकाणी 100हून अधिक छोटे मोठे कारखाने आहेत. सन 2020 साली याच परिसरात मोठा स्फोट होऊन 2 जण ठार झाल्याची घटना घडली होती. दरम्यान तपासात कंपनीकडे कोणतीही परवानगी नसल्याचे निष्पन्न झाले होते. तसेच ढेकू येथे अनधिकृत गोडाऊनमध्ये ड्रग्ज साठा उघडकीस आला होता. या ठिकाणी कंपनीचे नाव वेगळे आणि गोडाऊनचे नाव वेगळे अशाच पद्धतीने पुन्हा एकदा फिनोझॉल स्पेशालिटी केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड कारखान्यात ज्वलनशील आणि मानवी शरीरास घातक असणारे केमिकल्सचा साठा अनधिकृतपणे कारखान्याच्या काही अंतरावर असणाऱ्या गोडाऊनमध्ये आढळून आला आहे. याबाबतच महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेनेचे उपाध्यक्ष महेश सोगे, विभागीय अध्यक्ष विशाल पाटील, मनसेचे कार्यकर्ते अतुल हडप यांसह अन्य कार्यकर्त्यांनी चौकशी केली असता त्यांना कंपनी व्यवस्थापनाने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे त्यांना संशय आल्यावर त्यांनी खालापूर पुरवठा अधिकारी यांना बोलाविले. त्यावेळी त्यांना स्थानिक तथाकथित नेत्याने लोकप्रतिनिधींच्या नातेवाईकांचा संकेत आणत धमकी देऊन माघारी पाठवले व पोलिसांनाही तशाच पद्धतीने पाठवण्यात आले. कंपनीमधील कच्चा माल रात्री गायब करणार असल्याची हालचाल पाहत मनसेच्या कार्यकर्त्यांनी रात्रभर पहारा केला असून सकाळी खालापूर पुरवठा विभागाचे अधिकारी यांनी टीमसह चौकशी केली आहे. साजगाव आर्कोस इंडस्ट्रीज परिसरात याआधीही मोठी दुर्घटना घडली आहे. तशीच घटना पुन्हा घडू नये. काही दिवसापूर्वी डोंबिवलीत मोठा स्फोट घडला आहे. त्यामुळेच फिनोझॉल स्पेशालिटी केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची चौकशी झालीच पाहिजे. मात्र कंपनी मालक लोकप्रतिनिधी यांचा वजन वापरत शासकीय यंत्रणेवर दबाव आणत असल्याने कंपनीत नक्कीच गडबड असल्याचा संशय महेश सोगे यांनी व्यक्त केला आहे.
कंपनी इथे आहे आणि इथे कंपनी आहे दुसरीकडे आणि तिचं गोडाऊन केलं दुसरीकडे. इथे ज्वलनशील पदार्थ असल्याचा पूर्णपणे साठा इथे केलेला आहे. जी कुठल्याही प्रकारे त्यांच्याकडे लायसन्स किंवा त्याचे नाही आहेत असं त्यांच्या मॅनेजरनी सांगितलं आम्हाला. आणि 2020ला अशाच याच बाजूला याच्या मागच्या साईडला एक स्फोट झाला होता, दोन माणसं गमावली होती. आता एक दोन दिवसापूर्वी डोंबिवली येथे अशाच साठ्याचा स्फोट होऊन बरेच लोक तिथे मृत्युमुखी पडले. अशी शंका आम्हाला येते की जर इथंही जर घातपात झाला तर त्याला जबाबदार कोण? याचा त्यांनी तहसील कार्यालय असेल किंवा संबंधित अधिकारी असतील, त्यांनी याचा खुलासा करावा, त्यांनी परीक्षण करावं आणि आम्हाला इथल्या योग्य जनतेला योग्य तो न्याय मिळावा, हीच आमच्या माफक अपेक्षा आहे. कालपासून आम्ही इथे आहोत आणि जे काल सरकारी अधिकारी आले होते तहसीलमधून, त्यांना आतमध्ये सोडलं गेलं नाही. कोणाच्या दबाव तंत्राखाली चालतंय याचा पण खुलासा इथं झाला पाहिजे, अशी आमची विनंती आहे. इथं दबाव तंत्र हा 100% होतोय. कोणाचा होतोय, का होतोय, का यांना पाठीशी घातलं जातंय, याचा खुलासा कंपनीने करणं गरजेचं आहे.
Bureau report, News 46 Raigad, Khopoli.